सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता अर्जुनने चैतन्यवरती आता आरोप केल्यामुळे चैतन्य म्हणतो की अरे काय बोलतोयस तू? अरे साक्षीचे आपल्याला CCTV footage मिळाले होते, ते सुद्धा मी साक्षीला सांगितलं नाही आणि मी कोर्टात साक्षीवरती बॉम्ब पडत होते तरी ते पडू दिले आणि तू मला सांगतोस की मी आपली मैत्री विकली अर्जुन. तेव्हा सायली म्हणते की चैतन्य भाऊजी, तुम्ही शांत व्हा आणि तुम्हाला दोघांना असं वाटतं की आता तुम्ही दोघांनी एकमेकांवरती आरोप करायला सुरुवात केली आता. बोट करत चैतन्य म्हणतो की मी प्रामाणिकपणे मैत्री केली अर्जुन, पण तू आपल्या मैत्रीला आता काळीमा लावायला सुरुवात केली. चैतन्य म्हणतो की अर्जुन, एक चांगलं माणूस बनण्यासाठी एक सेन्सिटिव्ह थोडंसं चांगलं मन लागतं, पण याच्याकडे त्यातलं थोडंसुद्धा नाही आहे. साक्षीतला असलेला खरेपणा याच्या थोडासुद्धा नावाला नाही आहे. तेव्हा अर्जुनला मोठा धक्का बसून रागाने अर्जुन आता चैतन्यकडे बघतो. तेवढ्यात आता टेबलवरचा फोन वाजतो तर सायली फोन घेते. तेव्हा पिऊनने सायलीला अर्जंट बाहेर बोलावलेली असते. तर आता सायली ही अर्जुन आणि चैतन्यकडे बघत लगेच बाहेर येते. तर पिऊन लगेच समोर साक्षी रडत असल्याचे आता सायलीला दाखवतो. तेव्हा साक्षीकडे बघून सायली आता पिऊनला म्हणते की तुम्ही यांच्यासाठी पाणी आणा आणि चहासुद्धा आणा, म्हणजे यांना तरतरी येईल. इकडे आता अर्जुन चैतन्याला म्हणतो की मी तुला आता काही जरी सांगितलं तरी तुला काहीच समजणार नाही, कारण तुझे डोळे आणि कान मेंदू सकट बंद पडलंय आणि म्हणून तू आता आपली मैत्रीसुद्धा विसरलाय. तेव्हा बोट करत चैतन्य म्हणतो की आता आपली मैत्रीबद्दल तू मला शिकवणार आहेस का? चैतन्य म्हणतो की अर्जुन, तू तुझे सगळे सिक्रेट जीवापाड जपून ठेवतोय, पण माझ्याकडे तुझं सगळ्यात मोठं सिक्रेट आहे आणि ते म्हणजे तुझं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज. ते ऐकून अर्जुनला मोठा धक्का बसतो. तर आता लगेच चैतन्यने पूर्वी अर्जुनला सांगितलेले असते की तू जर काही गडबड केली अर्जुन आणि जरा ही काही गडबड होऊन तुझे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज तुटले तर तू काय करशील, हे सर्व आता बोलणे अर्जुनला आठवते. चैतन्य म्हणतो की तुझं हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे, अजून मी कुणालाही सांगितलं नाही. माझ्या जागी जर दुसरा असता तर आत्तापर्यंत तो सगळ्या जगाला सांगून मोकळा झाला असता, पण मी तसे काही केले नाही अर्जुन. चैतन्य म्हणतो की आणि त्याची एवढी मोठी शिक्षा मला मिळते. तेव्हा अर्जुन म्हणतो की शिक्षा शिक्षा तुला मिळते की मला मिळते हे तुला काय माहिती चैतन्य. चैतन्य म्हणतो की तुझ्या या अशा हेकेखोरपणाची शिक्षा मात्र माझ्या साक्षीला मिळते. चैतन्य म्हणतो की अरे तू खोटे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करून सायलीचा आता वापर करून घेतोय. ते ऐकून अर्जुनला मोठा धक्का बसतो. पुढे समोर चैतन्य म्हणतो की सायलीचा वापर तू करून घेतोय, सायली अडचणीत असताना, तिची सिच्युएशन तशी नसताना तू तिचा वापर करून घेतला आहेस. तिच्या मनात नसताना तिच्या कॉन्ट्रॅक्टवर सह्या तू करायला लावल्यास अर्जुन.
मधुभाऊला सोडवण्यासाठी, तुझ्याबरोबर लग्न करण्यासाठी तू तिला भाग पाडायला लावलंस अर्जुन. तर चैतन्य म्हणतो की तिला कॉन्ट्रॅक्ट मॅरेजमध्ये तू अडकवलंस आणि डील याला म्हणतात अर्जुन सुभेदार. तेव्हा चैतन्य म्हणतो की नात्याचा खोटारडेपणा साक्षी नाही तर तू करतोयस अर्जुन सुभेदार. ते ऐकून आता अर्जुनला मोठा धक्का बसतो. चैतन्य म्हणतो की साक्षी माझे आयुष्य उद्ध्वस्त करते असे तू म्हणतोस ना अर्जुन, पण तू सायलीचं आयुष्य उद्ध्वस्त करतो त्याचं काय? ती बिचारी साधी बोळी सायली तुझ्या घरच्यांची काळजी घेते आणि तू काय करणार आहेस चैतन्य? तू तिचा वापर करून तिला सोडून देणारच आहे ना? ते शब्द आता अर्जुनच्या जिव्हारी लागलेले असतात. तेव्हा चैतन्य म्हणतो की आता बोल अर्जुन, तू कोणाचा सक्का नाहीयेस, तू घरच्यांना त्रास देतो, जगाशी खोटं बोलतोयस तू, तुझ्या इतका स्वार्थी माणूस मी आजपर्यंत बघितला नाही. असे चैतन्याचे बोलणे ऐकताच अर्जुनच्या डोळ्यात खडकन पाणी आलेले असते. इकडे आता साक्षी ही सायलीसमोर रडण्याचे नाटक करत असते. तर आता रडतच साक्षी म्हणते की मला काही नको आणि बाहेर निघून जाते. चैतन्य म्हणतो की कल्पना मावशीचा चेहरा एकदा डोळ्यासमोर आण आणि तिला जर खरं कळलं तर काय होईल याचा तू विचार कर अर्जुन. तर कानाला हात लावत आता अर्जुन म्हणतो की बस चैतन्य बस. तर चैतन्य म्हणतो की झाला ना आता त्रास तुला. तर चैतन्य म्हणतो की जे मी तुला खरं ऐकवलं ना त्याची सर कशालाच नाही. आणि लगेच चैतन्य तेथून निघून जातो. तिकडे चैतन्य निघून जाताच इकडे अर्जुनच्या आता कानामध्ये चैतन्याचे ते शब्द घुमू लागतात आणि तसाच धडपडत अर्जुन हा खाली बसतो. चैतन्याचा प्रत्येक शब्द न शब्द आता अर्जुनच्या कानात घुमत असतो. इकडे आता साक्षी तिच्या कारमध्ये येऊन बसते आणि म्हणते की हे नाटक करण्यापायी मला आता त्रास होतोय आणि माझं डोकं दुखू राहिलंय. एवढ्यात रागारागाने चैतन्य हा कारकडे येत असल्याचे साक्षी ही आरशामधून बघते आणि पटकन ते पॉपकॉर्न लपवते आणि स्टेअरिंगवर डोके ठेवून रडू लागते. तर आता चैतन्य हा कारमध्ये येऊन बसताच आता साक्षी मोठमोठ्याने रडत असते. तर पुन्हा आता चैतन्य त्याच्या डोक्यात काहीतरी येऊन कारचा दरवाजा उघडून बाहेर येतो आणि पाण्याची बॉटल घेऊन आता कार समोर उभा राहतो. तर साक्षी ही चैतन्याला बघते. तर आता इकडे सायलीसुद्धा दरवाजा उघडून अर्जुनकडे येते. तर अर्जुन हा खाली बसलेला असतो. तेव्हा पळतच सायली अर्जुनला म्हणते, काय झालं अर्जुन सर, मी बाहेर गेले तर चैतन्य सर तुम्हाला काय म्हणाले? तर आता इकडे साक्षीसुद्धा कारमधून बाहेर येत कपडा देत चैतन्याचे तोंड पुसू लागते आणि म्हणते की अरे तू का स्वतःला त्रास करून घेतो चैतन्य? चैतन्य म्हणतो की I am sorry Sakshi. तर साक्षी म्हणते तू कशाला सॉरी मागतोयस? तेव्हा चैतन्य म्हणतो की आता अर्जुन तुला आतमध्ये जे काही म्हणाला ना त्याबद्दल खरंच सॉरी. साक्षी म्हणते की अरे मी अर्जुनकडे आले पण मला असं वाटलं ना की आपलं प्रेम अर्जुन समजून घेईल.
तर आता चैतन्य म्हणतो की त्याचा काही उपयोग नाही, कारण अर्जुनने त्याच्या डोळ्यावरचे झापडं उघडलेत. चैतन्य म्हणतो की अर्जुन एवढ्या खालच्या थराला जाईल असं मला कधीच वाटलं नव्हतं. आणि लगेचच पुन्हा चैतन्य साक्षीची माफी मागतो. साक्षी म्हणते की चैतन्य, तू मला माफी मागू नकोस, मला असं वाटलं होतं की आपली नाती टिकून मग आपण लग्न करूयात. साक्षी म्हणते की पण आता मला चांगलंच कळलं की हे असल्या टॉक्सिक नात्याचा आता काहीच उपयोग नाही आहे आपल्याला. तर लगेच चैतन्याचा चेहरा हाताने धरत साक्षी म्हणते की चैतन्य, तू आणि मी एकमेकांचं जग आहोत, तेव्हा आपण दोघे असताना आपल्याला दुसरं कशाला हवं. साक्षी म्हणते की आता अर्जुनचा विषय आपल्यापासून आपण संपून टाकायचा आणि फक्त आणि फक्त आपल्या प्रेमावरती कॉन्सन्ट्रेट करायचं. तर चैतन्य साक्षीचे हात धरत म्हणतो की अगदी तसंच होईल आणि तू रडू नकोस असे म्हणत आता चैतन्य हा साक्षीला मिठी मारतो. इकडे आता प्रताप आणि अश्विन अस्मितासमोर जेवायला बसलेले असतात, तेव्हा लगेचच अस्मिता म्हणते की आज प्रताप सुभेदार आणि डॉक्टर अश्विन सुभेदार हे एकत्र जेवायला आलेले आहेत, तेव्हा आपण मग ॲडव्होकेट अर्जुन सुभेदारांना सुद्धा जेवायला बोलू आणि मग फोरम कंप्लीट होईल. प्रताप म्हणतो अस्मिता, अर्जुनला आता काम करू दे ना, नाही माझं म्हणशील ना मी रात्रभर ऑफिसमध्ये काम करत होतो. अश्विन म्हणतो की आणि अस्मिता मॅडम, मी जेवून पुन्हा क्लिनिकला जाणार आहे बरं का, तुम्ही नका काळजी करू. तर अश्विन म्हणतो की पूर्णाई कुठे आहे? तर कल्पना म्हणते की अरे त्या मैत्रिणीच्या घरी गेल्या होत्या आणि आत्ताच आल्यात, तेव्हा फ्रेश होऊन येतीलच. तर लगेच आले आले असे म्हणत पूर्णाई तिथे येते आणि लगेच पूर्णाई टेबलवर जेवायला बसते आणि म्हणते की ती मुलगी कुठे आहे? तेव्हा अस्मिता म्हणते की अगं तू किचनमध्ये तर सोडून दे, पण पुन्हा पूर्ण घरभर जरी नजर फिरवली ना तरी तू ती मुलगी तुला सापडणार नाही. तेव्हा पूर्णाईला मोठा धक्का बसतो. पूर्णाई म्हणते की कल्पना, तुझी सून घरात नाही आहे ना? तर अस्मिता म्हणते हो. आणि पूर्णाई, तू ताकीद दिली होती ना की मम्माच्या सोनाने मला विचारल्याशिवाय कुठेच जायचं नाही म्हणून. अस्मिता म्हणते की तरीसुद्धा ती गेली, किती बिनधास्त आहे ती. तर पूर्णाई म्हणते की कल्पना कुठे गेली ती? तर कल्पना खाली मान घालते. तेव्हा पूर्णाई म्हणते की कल्पना, मी तुला विचारते ती कुठे गेली? तर कल्पना म्हणते की सायली अर्जुनच्या ऑफिसमध्ये गेली. तेव्हा पूर्णाईला मोठा धक्का बसतो. इकडे आता सायली ही अर्जुनला खुर्चीवर बसवत अर्जुनला पाणी देते. तर आता पाणी पित असताना अर्जुनला पुन्हा चैतन्याचे बोलणे आठवते. चैतन्याने सांगितलेले असते की तू सायलीचा वापर करून तिला पुन्हा सोडूनच देणार आहे ना. तर आता अर्जुन पाणी पिऊन झाल्यानंतर त्याचा लॅपटॉप उघडून काम करू लागतो. तेव्हा सायली म्हणते की अर्जुन सर, तुम्ही कॉफी घेणार का? तेव्हा अर्जुन काहीही बोलत नसतो. तेव्हा सायली म्हणते की सर, मी गेल्यानंतर नक्की काय झालं? चैतन्य सर काय बोलले तुमच्याशी? तर अर्जुन काही बोलायला तयार नसतो. तेव्हा सायली म्हणते की तुम्ही जर काही बोलले नाही तर मला कसं कळेल? तर रागाने उठून उभा राहत अर्जुन म्हणतो की मला इथे कामाशिवाय दुसरा कोणताही टॉपिक नको आहे आणि त्या चैतन्य गडकरीचा टॉपिक तर नकोच नको. तर सायली म्हणते की पण सर, तुम्ही काहीच जर बोलले नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो की मला माझं काम करू द्या मिस सायली, आणि तुम्हीसुद्धा तुमचे. अर्जुन म्हणतो की तुम्ही बाहेर जाऊन तुमच्या डेस्कटॉपवर बसा, माझं जर काही काम असेल तर मी तुम्हाला बोलवीन. तेव्हा सायलीला मोठा धक्का बसतो. तर आता इकडे सायली ही नाविलाजाने बाहेर जाते.
त्यानंतर अर्जुन काही कामासाठी बाहेर जातो तेव्हा सायली ही पिऊनसोबत एक भन्नाट आयडिया करते आणि ऑफिसमधल्या त्या सर्व फाईल्स खाली टाकते आणि इकडे तिकडे पसरवते. त्यानंतर अर्जुन हा तिथे येतो आणि त्या फाईली बघतो. तर तेवढ्यात पिऊन पळत पळत तिथे येतो आणि म्हणतो की सॉरी सर, फाईल बघत असताना ह्या फाईल अशा पडल्या. तर अर्जुन म्हणतो की त्या उचलून घे. तेव्हा दरवाजात सायली येत असते, बघून विचार करते की अर्जुन सर तर काहीच नाही बोलले. इकडे आता पूर्णा ही कल्पनाला म्हणते की अगं कल्पना, तू त्या सायलीला डोक्यावर चढून ठेवलं आणि तुझीच तिला फूस आहे म्हणून ती असं करते. एक दिवस ती सायली या घरावरती कब्जा करील. तर ते ऐकून आता कल्पना म्हणते की पूर्णाई, मी तुम्हाला शब्द देते, उद्या जर सायलीने असं काही केलं तर मीच सायलीचा हात धरून तिला घराबाहेर काढीन. तेव्हा ते ऐकून पूर्णाईला मोठा धक्का बसलेला असतो आणि मोठे डोळे करून आता पूर्णाई ही कल्पनाकडे बघत असते. तेव्हा कल्पनाने आता पूर्णाईला भयानक सत्य सांगितलेले असते. तर आता सायलीवरती विश्वास ठेवून आता सायली ही अर्जुन आणि चैतन्याचे नाते कसे पूर्ववत करते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.